तर मंडळी, आज आपल्या निरूपणाचा विषय हाय महिला आणि त्यांच्यावरील जोक्स. तर आजकाल कोणीही उठतंय सुटतंय आणि महिलांवर जोक मारत फिरतंय. काय म्हणतात तर महिलांना गाडीच नीट चालवता येत नाही. आणि खरं सांगा मंडळी, जगात जेवढे अपघात झालेले आहेत त्याच्यात किती वेळा बरं महिला ड्रायव्हर होती? आता काय तर बाईवर अजून एक जोक की बाईच्या पोटात काही टिकतच नाही. आणि हा जोक करीतो कोण? तो की ज्याला एका महिलेनं 9 महिने आपल्या पोटात वाढवलेलं असतंय तो. अरे कल्पना चावला आकाशात पोहोचली. अहो, कल्पना चावला आकाशात पोहोचली आणि आपली पोरगी कुठेही निघाली तरी तिला जाताना 100 न 17 चौकशी असतात. काय चालली, कुठे चालली, गरज आहे का जाण्याची, लोक काय म्हणतील, समाज काय म्हणल. आणि ते लहानपासून ती पोरगी ऐकल्यावर ती आपल्या नवऱ्याशी नीट बोलत नाही. आणि ती लहानपासून हे सगळं ऐकल्यावर ती आपल्या नवऱ्याशी कसं नीट बोलणार बरं? आणि नवरा सारखा तक्रार करतो की माझी बायको माझ्याशी नीट बोलतच नाही. लोक अजून काय म्हणतात की कोलंबस जर भारतात जन्माला आला असता तर त्याने अमेरिकाचा शोध लावलाच नसता. का तर त्याच्या बायकोनं निघताना त्याला 100 चौकशी केल्या असत्या. का चालला, कुठे चालला, गरज आहे का जाण्याची, बरं जाते तर येताना भाजी घेऊन या. अहो, देशाचा शोध लावायला काही जहाजात प्रवास करावा लागतो, समुद्रात वादळ वाऱ्यांशी सामना करावा लागतो, तशी हिंमत असावी लागते. अरे बंड्या, तू गाडीवर बसला आणि तुला जर जरा वारं लागलं तर तुझं 10 दिवस नाक गळतंय आणि तू चाललाय भला अमेरिका शोधायला. पोरींच्या प्रत्येक गोष्टीला या पोरांना त्रासच बघा. पोरींनी रुमाल बांधला तरी त्रास, पोरींनी गाडीचा ब्रेक जोरात लावला तरी त्रास, पोरींनी पाय घासरत गाडी चालवली तरी त्यांना त्रास. अरे बावळ्या, ती गाडी तरी थांबवते. तू जर पुढच्यानी गाडीचा ब्रेक दाबला तर तू तिथंच हेलपाटतो. आणि नंबर प्लेटवर काय लिहिलेले असते, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही काय? आता हायवेवर जर ह्याच्या बाजूने एखादी गाडी गेली तर हा वाऱ्यासारखा उडत जातो आणि तो सोनू तो त्याच्यावर कसं काय भरोसा ठेवणार बरं का?
आणि काय तर त्या दिवशी एक जण म्हणत होता, पोरी मेसेजचा रिप्लाय फक्त हम्म म्हणून करतात, म्हणजे HMM तीनच शब्द. अरे वेड्या, मग काय तिनं तुला तीन पानभर मोबाईलवर निबंध लिहून पाठवायचा? तुझ्यासारखे 100 जण तिच्या इनबॉक्समध्ये कटोरा घेऊन बसलेले असतात. अहो मंडळी, कंपनीत कामगार पाहिजे असा अर्ज दिला तर मोजून 10-12 जण येतात, पण पोरीनं फेसबुकवर रिक्वेस्ट टाकली ना टाकली की हजार, पोरीनं फेसबुकवर अकाउंट उघडला ना उघडला की हजारो रिक्वेस्ट तिच्या अकाउंटवर येतात. आणि कमेंट कमेंट काय असतं पोरांचं की नाईस डीपी. अरे वेड्या, तुझ्या घरात 4 दिवस झाले लाईट नाही ते तू बघ ना. आणि पोरींच्या जेवढे जेवढे कावळे काव काव करत नाही, जेवढे कावळे काव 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 करत नाही, तेवढं पोरींच्या कमेंटवर पोरं वाव वाव करत फिरते. पोरं पोरीला म्हणते की तुम्ही आम्हाला नुसतं रिचार्जच मारायला लावतात. पोरं पोरीला म्हणते की तुम्ही आम्हाला नुसतं रिचार्ज मारायला सांगतात. अरे तू आहेस रिचार्ज मारायच्या लायकीचा, तर ती तुला दुसरं काय सांगणार? बरं, तुला काय सायन्स मधलं जमलं असतं तर तिनं तुला ते सांगितलं असतं, तुला गणितातलं काही जमलं असतं तर तिनं तुला ते सांगितलं असतं, पण तू तू तिला रिचार्ज मारण्याच्या लायकीचाच वाटतो तर ती तुला रिचार्ज मारायलाच सांगते. अरे देवापुढे तू जेव्हा जातो तेव्हा 100 चकरा मारतो. देवापुढे तू जेव्हा जातो तेव्हा 100 चकरा मारतो का? तर नापास होऊ दे नको म्हणून. आणि समजा तू नापास झाला तर देवाला म्हणतो का माझ्या 15 अगरबत्त्या, माझे 25 नारळ मला परत दे म्हणून? नाही ना. कारण की आपण जेव्हा देवासमोर जातो तेव्हाच आपले दोष आपल्यात काय आहे ते आपल्याला समजतात. आणि जेव्हा माणसाला आपल्या दोषाची जाणीव होते तेव्हाच माणूस दुसऱ्याला नाव ठेवायचं बंद करतो. जेव्हा आपल्याला आपण चांगले आहेत, चांगलेपणा आहे असं म्हणू तेव्हाच काहीतरी सुधारणा होईल. आणि जे बायकांवर फालतू जोक मारतात असं समजूया की त्यांच्या आईनं त्यांची टाळू कधी नीट भरलीच नाही. आपण काय करायचं, एका कानानं ऐकायचं आणि दुसऱ्या कानानं सोडून द्यायचं. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.